लाघवी की "This is the last and final call for Miss Laghavi" अशी उद्घोषणा ऐकू आली आणि उपस्थित प्रवाशांमध्ये खसखस पिकली. काही जणांच्या हसण्याचा तर अगदी स्फोट झाला. मला देखील हसू आवरणं कठीण जात होतं. मंडळी, त्या उद्घोषणेमधला लघवी हा उच्चार ही एक गल्लत आहे, गफलत आहे, चूक आहे. चूक कसली घोडचूक आहे. त्या मुलीचं नाव अर्थातच लाघवी असणार, पण रोमन लिपीत ते कदाचित L A G H A V I असं लिहिलं गेलं असणार आणि वाचणारीने मागचा पुढचा कोणताही विचार न करता ते लघवी असं दणकून वाचलं असणार. वास्तविक लाघवी हे किती गोड आणि अर्थपूर्ण नाव आहे. लाघवीमधला मूळ शब्द लाघव आणि लाघवमधला मूळ शब्द लघु. स्वतःकडे लहानपण घेऊन माणसात जो गोडवा येतो तो म्हणजे लाघव. आणि अर्थातच लाघवी म्हणजे जी लळा लावते ती, आपल्या नम्र वागण्याने जी तुमचं मन जिंकून घेते ती. वा, किती सुंदर अर्थ आहे. तेव्हा सावधान, हे नाव आवडलं असणं सहज शक्य आहे. आपल्या मुलीचं किंवा बायकोचं नाव लाघवी ठेवावं असं वाटणंही शक्य आहे. तसं असेल तर अवश्य ठेवा हे नाव, पण कृपा करून त्याच्या स्पेलिंगकडे जरा लक्ष द्या, नाहीतर.